नमस्कार, मी Astro_Prajakta तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. चला तर मग आज आपण एक सुंदर अशा उपायाबद्दल बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, कारण हा जो उपाय आहे तो लाल किताब मधला आहे. आता लाल किताब प्रत्येकाला माहीत आहे. लाल किताब मधला कोणताही उपाय असू द्या तो कधीच फेल जात नाही, कारण प्रत्येक उपाय हा तेवढाच प्रभावी आहे आणि तो अनुभव सिद्ध असल्यामुळे तो कधीच फेल जात नाही. फक्त आपण तो मनापासून केला पाहिजे. तो कसा करायचा, काय करायचा आणि महत्त्वाचं म्हणजे तो कोण करू शकतो याची माहिती मी आजच्या व्हिडिओत देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर दररोज दुपारी 1 वाजता आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ येत असतो, तो बघायला देखील विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. आता लाल किताब मधला हा जो उपाय आहे ना, हा पैशाशी रिलेटेड आहे. पैशाशी रिलेटेड म्हणजे तर बघा, पैसा प्रत्येकाला हवा आहे. मी असेल, तुम्ही असेल, प्रत्येकाला पैसा हवा आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी आजकाल पैसाच लागतो ना, त्यामुळे पैसा प्रत्येकाला हवा आहे. पण हा उपाय तुम्ही केला, हा उपाय असं कोण व्यक्ती केल्यावर त्यांना अनुभव येईल, तर जो प्रामाणिकपणे कष्ट करतोय त्याच व्यक्तीला या उपायाचा अनुभव येईल. स्टार्टिंगलाच सांगून टाकलं, प्रामाणिकपणे कष्ट करताय तरच अनुभव येईल, नाहीतर अनुभव येणार नाही. कारण कष्टाला पर्याय नाहीये, कष्ट करावेच लागतात. पण जर तुम्ही खरंच प्रामाणिकपणे कष्ट करत असाल तरच तुम्हाला या उपायाचा काहीतरी फायदा होईल असं मी तुम्हाला सांगते. उपाय करताय, घरी बसलाय, कष्ट करत नाही, इकडची टोपी तिकडे, तिकडची टोपी इकडे, असं करताय, अनुभव येणार नाही. प्रामाणिक कष्ट करताय, 100% तुम्हाला अनुभव येईल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. ओके, चला तर मग उपायाला सुरुवात करूया. उपाय आहे लाल किताब मधला. यासाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. यासाठी आपल्याला शेतीतली काळी माती असते ना, ती काळी माती लागणार आहे. आता शेतीतली जी काळी माती आहे ती काळी माती कुठून आणावी, शहरातले लोकांचा प्रश्न असाही येऊ शकतो कमेंटमध्ये, म्हणून आधीच सांगते. तुम्ही शहरात राहताय, तुमच्या आजूबाजूला शेती नाहीये, तुम्हाला काळी माती मिळत नाहीये, तर बघा प्रत्येक शहरामध्ये नर्सरी असते आणि नर्सरीमध्ये प्लांटसाठी माती पण विकत मिळते, तर तुम्ही तिथूनही माती आणू शकता. तुम्ही किती माती आणा ती तुमच्या याच्यावर आहे. ती माती आपण शेतीतून आणली, नर्सरीमधून आणली तर सगळ्यात पहिले मस्त चाळून घ्यायची आहे, मऊ मऊ माती आपल्याला घ्यायची आहे. माती तुम्ही समजा एवढी एक पॉटभर माती घेतली, त्यामध्ये एक चमचा, छोटा मोठा तुमची इच्छा, नॉर्मल साईजचा एक चमचा आपल्याला त्यामध्ये चंदन पावडर टाकायची आहे. चंदन पावडर जी स्किन केअरच्या प्रोडक्टमध्ये मिळते ती नाही, देवाच्या साहित्य मिळते त्या ठिकाणी चंदन पावडर मिळते, जिथे आपण देवांसाठी वापरतो ती चंदन पावडर. एक चमचा चंदन पावडर, शेतातली काळी माती आणि एक चमचा चंदन पावडर, थोडं थोडं ती चंदन पावडर त्या मातीमध्ये पूर्ण मिक्स करायची. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून त्या मस्त पूर्ण मातीचा एक गोळा बनवायचा आहे. आपण पीठ मळून कसा गोळा बनवतो सेम त्या पद्धतीने गोळा बनवायचा आणि त्या गोळाचे छोटे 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 ती माती घेऊन आपल्याला छोटे छोटे गोळे बनवायचे आहे. आता छोटे कोणत्या साईजमध्ये बघा, तर बघा शेंगदाणा असतो ना आपल्या घरामध्ये, शेंगदाणा केवढासा आहे, एवढासा शेंगदाणा आहे, त्या शेंगदाणा एवढाच त्या मातीचा गोळा बनवायचा आहे. एवढी जर तुमचा एवढा जर गोळा झाला असेल तुमचा मातीचा तर त्याचे भरपूर छोटे छोटे गोळे बनतील. सगळे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, मस्त उन्हामध्ये कडक ते वाळवायचे आहे, म्हणजे अगदी कडक ते होतील. उन्हामध्ये वाळून घेतल्यानंतर एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तुम्हाला ते सगळे साचवून ठेवायचे आहे. आता हा उपाय कधीपासून सुरुवात करू शकता हे लक्षात घ्या, किंवा तुम्ही कधीपासून सुरुवात करू नये हे महत्त्वाचं आहे. हा उपाय तुम्हाला एकतर चतुर्दशीला करता येणार नाही, चतुर्थीला करता येणार नाही आणि नवमी. प्रत्येक महिन्यामध्ये एक चतुर्थी असते, एक नवमी असते आणि एक चतुर्दशी असते. या 3 दिवशी तुम्हाला हा उपाय करता येणार नाहीये. त्याचबरोबर घरामध्ये जर मासिक धर्म असेल, तुम्हाला स्वतःला मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये इतर कोणाला असेल तेव्हाही तुम्हाला हा उपाय करता येणार नाहीये. आता मासिक धर्म संपलाय पण मग नवमी आली आहे किंवा चतुर्दशी आली, चतुर्थी आली आहे, तर हे 3 दिवस सोडून तुम्ही कोणत्याही दिवशी उपायाला सुरुवात करू शकता. समजा उपायाला सुरुवात तुम्ही तृतीयेला केली, तृतीयेला केल्यानंतर तृतीयेला आपण करू शकतो उपायाला सुरुवात, पण मग दुसऱ्या दिवशी चतुर्थी येते, त्याच्यानंतर नवमी येते, मग काय करावं, त्या दिवशी उपाय करावा का नाही, तर तुम्ही त्या दिवशी करू शकता. फक्त सुरुवात आपल्याला चतुर्दशी, चतुर्थी आणि नवमीला करायची नाहीये हे लक्षात घ्या. झालं क्लिअर? आता उपायाला सुरुवात केली. आता ते छोटे छोटे गोळे बनवले होते ना आपण, तो त्यातला एक गोळा घ्यायचा आणि तुमच्या आसपास जे कुठे कोणतंही मंदिर असेल, कोणतंही मंदिर, परत सांगते, महादेवाचं असेल, गणपतीचं असेल, स्वामींचं केंद्र असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, अगदी कोणतंही मंदिर असू द्या, एक गोळा घ्यायचा आणि रोज एक एक गोळा एक मंदिरामध्ये ठेवून यायचा. देवाच्या पायाशी हा अर्पण करायचा आणि तुमची जी इच्छा आहे ती देवाला सांगायची. फक्त पैशांशी रिलेटेड का, तर तसं नाही, कोणतीही इच्छा तुम्ही सांगू शकता. तुमचं स्वतःचं घर व्हावं, कारण आजकाल प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी काय लागतोय तर पैसा लागतोय ना, त्यामुळे इच्छा तुम्ही देवाला सांगायची. रोज देवाच्या पायावर एक छोटासा गोळा घ्यायचा, घरातून जायचं मंदिरामध्ये अर्पण करायचा, देवाला नमस्कार करायचा आणि रोज देवाला इच्छा सांगून घरी निघून यायचं. डायरेक्ट आपल्या घरी यायचं, दुसरीकडे कुठेही जायचं नाही. हा उपाय आता किती दिवस करावा, तुम्ही जे काही गोळे बनवलेले आहे ते संपेपर्यंत किती दिवस करावा, तर मी म्हणेन जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही, मग वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष तोपर्यंत करा. पण लाल किताब मधला उपाय आहे, वर्ष 2 वर्ष लागेल का, तर अजिबात नाही.
लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण होईल. फक्त मनोभावे करा, इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता बघा, मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. इतका सुंदर आणि इतका पवित्र हा महिना असणार आहे, इतके पवित्र दिवस असणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही पण हा उपाय सुरुवात करा. व्हिडिओ तुम्ही बघताय तर नक्कीच तुमचंही कुठेतरी काहीतरी कर्म चांगले असतील, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या समोर आलाय. लवकरात लवकर हा उपाय करायला सुरुवात करा. उपाय करा, तुमच्या कोणतीही इच्छा असू द्या, ती नक्कीच या उपायाने पूर्ण होईल. लाल किताब मधला अनुभव सिद्ध उपाय आहे, मी सुद्धा केलेला आहे, तुम्हीही करा. जोपर्यंत तुम्ही उपाय करताय तुम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत तुम्ही काय करताय हे कोणाला सांगू नका, हे महत्वाचं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये thank you universe लिहायला विसरू नका. लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.